मी वल्लरी आणि मी आलापिनी तुमच्या समोर अनुप्रास अलंकाराची काही उदाहरणे सादर करणार आहात अनुप्रास अलंकाराचं आपल्याला सगळ्यांनाच माहिती असणार एक उदाहरण म्हणजे करकरे कामाचे कोरे कागद काळ्या कात्रीने काकून कचऱ्याच्या करंडीत कोंबले मराठी भाषेत एकूण छत्तीस व्यंजन आहे त्यापैकी एकोणतीस व्यंजनांपासूनचे अनुप्रास अलंकार आम्ही सादर करणार आहोत सुरू करते क कुहू कुहू करणाऱ्या कर्णमधुर काळ्या कुळकुळीत कोकिळेने कावकाव करणाऱ्या कर्णकटू काळ्याकुट्ट कावळ्याची किव केली ख खोट्यांच्या खादाड खारीने खोट्यांच्या खांदानी खुर्ची खाली खलबत्त्यात खाल्लेली खमंग खसखस खरच खाल्ली ग गो, गालाच्या गोंडस गुड्डूने गोल गुळगुळ गच्चीवर गुलाबी गाडीत गोड गोड गमतीशीर गाणी ग गो, गोबडाला घाबरून घुशीने घारुळणा घाणेकरांच्या घरात घुसून घासलेल्या घमेल्यावर घसरून गोळ घातला च चलाक चिचुंद्री चात्यांच्या चुलीवरचा चहा चाखून चांदीच्या चकचकीत चमचाने चटकदार चटणी चाटून चुरचुरीत चिवडा चमचमीत चकली चाखून चटईवरच्या चादरीवर चढून चंपात्यांना चालू छत्र्यांच्या छबूने छतावर छत्री खाली छान छान छोटेसे छायाचित्र छापले ज जेजुरीची जत्रा जहाजाने जिराडला जाऊन जिराडच्या जिजाईला देऊन जपमायला सगडोजी जा, झाडाच्या झावळी खाली झाकलेली झोपडी झाडून टिनूने टवटवीत टरबुस चाचणीच्या टोकदार टोकाने टचकन टोचून टाकीत टाकली ठाकूरद्वारे ठमाका ठमाकाकुंच्या ठसठशी ठकीने ठाण्यातील ठणठणी ठोंब्या ठग्याला ठसक्यात ठडकावले डहाळीवरचा डोकेबाज डोंकावला डोहात डुंबून डुलट डुलट डवल्याने गाडी डगात डोकावला ढोलून दो, ढोलूने ढमाकाकुंच्या ढम्याला ढोपऱ्याने ढोकऱ्याच्या ढिगामागे ढकलली त तुळजापूरच्या तुळपुरांच्या तुळजाने ताजी तुकतुकीत तोंडी तांबड्या दराजूने तोलून तापलेल्या तेलात तळली थंडीत थरथर थेरगावच्या थोडं थाली पेट थालीपेठ थापून द दातांच्या दवाखान्यातल्या दाढीवाला दिनो दिल्लीच्या दोघांना दूर दूरची दहा दिशांची दिव्यांची दुकाने दाखवून दबला द डायरीचे धडधाकड धाडसी धोंडोपंत धोडपकर धो धो धबधब्या घाली धोंड्याला धडकून धडपडली न निरा नदीकाठच्या नानांच्या नंडेने नानूबाई नानवडेकरांच्या नेटस नेटक्या नातीला निळी नक्षीदार नऊवारी निसवली प पेरूच्या पाण्यातून पडलेल्या पोपटी पंखाच्या पोपट्याच्या पिल्ला पोपलू पाचापूरकरने पटकन पितळी पिंपातले पाणी पळीने पाजले ह हो, भाजील फुलवाने फळीवरचा फुटका फुकटचा फोन फालगुनला फसवून फडताळात फेकला ब बाजूच्या गुळातल्या बडबड्या बघूच्या बैठ्या बंगल्यामागच्या बगीच्यात बेधडक बिनून बिंधास्तपणे बकुळी शिजाच्या बाकाला बकरीला बांधून बघितले भितऱ्या भागुबाईने भुडभुड्या भानूच्या भुकेला भाचीला भेंडीची भाजी भरीत भाकरी भराभरा म भार। मधूच्या माजघरातील मोदक पात्रातील मोदक मनिमावने मजेत मधल्यामध्ये मटामटा मटकावले यमुना काठच्या यमीने यवलाईंकडे यवतेश्वरहून यवतमाळला येण्याचे योजिले रांपुर्चा राजाराम रामपूरच्या राजवाड्यातील रत्नाजणीत रंगमालात रम्य रात्री रागेशची रागाच्या रियाजात रमला ल लेल्यांची ललिता लामण दिव्यावरचा लुकलुकता लोलक लांबून लब्बाड लालूच्या लिफाफ्यात लपवू लागली व वा, वैद्यांच्या विद्याने वैद्यांच्या विनूच्या वाढत्या वाढदिवसाला वाटोळ्या वाटीतून बिकतची वाटली वाटली So, शाहमरुगाने शहरात शहरात शिरिखलची शेकोटी शोधून शांतपणे शेकोटीवर शेकोट शेकली स so, सान्यांच्या सोनूने सान्यांच्या साण्यांच्या सोन्याला सकाळी साडेसात ला सुंदर सोनेरी सायकल वरून सारसबागीतील संगीत सभेत सोडली आणि ह हो, हुर्डा हाणल्यावर हनुमंतरावांनी हा हा हि ही, ही हसत हसत हरीचा हातून हलवाई हिसकावून हातडला